घटनेबाबत आहे. नवी मुंबईतल्या बेलापूरच्या शहाबाज गावामध्ये ४ मजली इमारत कोसळली आहे. तर ढिगाऱ्याखालून सध्या २ जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. एक जण अजूनही यामध्ये अडकल्याची शक्यता आहे. तर अग्निशमन दल आणि मनपा अधिकारी तसंच पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले असून तिथे बचाव कार्य सध्या सुरू आहे. आज पहाटे ५ वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली होती. आपण पाहतोय अग्निशमन दलाकडून सध्या इथे बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी २ ते ३ जण अडकल्याची भीती होती. दरम्यान २ जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं आहे. अग्निशमन दलाच्या या जवानांकडून सध्याची ही थेट दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे आणि यामुळे आता आणखी एक जण इथे अडकल्याची भीती व्यक्त केली जाते.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.